तर बघा फ्रेंड्स, तुम्हाला तर समजलंच आहे काय झालं आहे आणि काय नाही आहे. म्हणजे एवढे डिटेल्स नाही माहिती, फक्त एवढं समजलं आहे की पांडुरंग सर घर सोडून कुठेतरी गेलेले आहेत म्हणून. कुठे गेलेत, काय गेलेत, काहीच माहिती नाही कुठं गेलेत सर म्हणून. बघा, शुक्रवारी आमचं शूट होणार होतं, तर त्याच्या आदल्या दिवशी सगळे जे जे आर्टिस्ट त्याच्यामध्ये होते तर सगळे एकत्र जमले होते आणि प्लॅनिंग करत होतो की म्हणजे कसं शूट करायचं, काय स्टोरीवर डिस्कशन वगैरे चालू होतं. सगळ्या काही गोष्टी डिस्कशन झालं, स्क्रिप्ट पण रेडी झाली. सगळ्यांना गुरुवारी संध्याकाळी स्क्रिप्ट पोचले आणि डिस्कस वगैरे सगळं झालं. दुसऱ्या दिवशी शूट लावायचं होतं. सगळं व्यवस्थित होतं, ठीकठाक होतं, काही म्हणजे भांडण तंडण वादावाद असं काहीसुद्धा नव्हतं. आणि बघा, शुक्रवारी सरांनी सकाळी एक ब्लॉग टाकला होता बघा, की त्यांनी एक सरांनी वन पीस ट्राय केला होता पूजाचा, तो एक ब्लॉग टाकला होता. कारण की त्या आता आम्ही जो शूट करणार होतो त्याच्यामध्ये असं सीन होते की सरांना आणि अजून 2-3 आर्टिस्ट आहे त्यांना लेडीजचे लुक करायचं होतं. तर त्यासाठी सगळेजण नाही का ड्रेपरी कलेक्ट करत होते. मग त्यामुळे सर पण एक ड्रेस ट्राय करत होते, तर कारण दुसऱ्या दिवशी शूटला ते घालायचं होतं. असे तसे सगळे प्रॉपर्टी म्हणजे शूटला काय काय लागणार आहे काय काय नाही हे सगळे आम्ही गोळा करत होतो. मीही माझ्याकडे जे काय आहे ते शूटसाठी मी कलेक्ट करत होते आणि सगळं काय व्यवस्थित होतं. मी सकाळी लवकर उठले आणि सगळ्यांना सरांनी मेसेज टाकला की लवकर 9पर्यंत उरका म्हणून. मग सगळं रेडी पण होतं, 8:30 वाजेपर्यंत सगळं माझं पण आवरलं होतं. मी नाश्ता वगैरे केला, झालं सगळं काही आवरून मी बसले होते. फक्त साडीच मला नेसायची होती, बाकी मेकअप वगैरे सगळं मी करून बसलेले. आणि मग तेवढ्यात मला 9:15 का 9:30च्या दरम्यान सरांचा फोन आला की म्हणले की शूट कॅन्सल झालं आहे, मी घर सोडून चाललो आहे. आणि मग मी आता पुढं काय असं बोलणारच होते, काय झालं, फोन कट. आणि मग मी लिटरली असा माझा फोन होता आणि मी असं बघितलं फोनला, काय म्हणलं हे असं जे शूट कॅन्सल झालं आणि मी घर सोडून चाललो आहे. मग मला म्हणलं एवढं इतकं घर सोडून जायचा निर्णय एवढं इझिली कोणी घेऊ शकत नाही. तर मला काय वाटलं काहीतरी चेष्टा वगैरे करत असतील, प्रँक वगैरे करत असतील कदाचित, मला असं वाटलं. म्हणून मी काय केलं, म्हणलं जाऊ दे काहीतरी चेष्टा वगैरे करत असतील म्हणून पुन्हा मी आवरायला घेतलं.
आवरायला घेतलं, एक 5 ते 10 मिनटं झाले तेवढ्यात मग मला पूजाचा फोन आला. मला म्हणले त्यांचा फोन आला होता का, आणि ती रडत होती फोनवर. तर मग मला जरा असं हे डाऊट यायला लागलं. म्हणलं काय झालं, म्हणलं का रडते तू? म्हणले सांग, म्हणले तुला काय सरांचा फोन वगैरे आला होता का? मग मी म्हणलं हो, म्हणलं आला होता. तर म्हणली काय काय बोलले? म्हणलं की शूट कॅन्सल झालं आहे आणि मी घर सोडून खूप लांब चाललो आहे. एवढं बोलले आणि फोन कट केला. मग मी रिटर्न करायला गेले तर फोन बंद. मग मी तिला विचारलं काय झालं म्हणलं, तर मग तिने पण फोन कट केला. मग काय समजेनाच नाही ना, म्हणजे असं एकदम कन्फ्यूज झाले. मग मला मग जरा काहीतरी असं डाऊट यायला लागला. मग मी काय केलं, जे आमचे टीम मेंबर आहेत एका सराला फोन केला आमच्या टीममधल्या. मी म्हणलं सर तुम्हाला काही पांडुरंग सराचा फोन वगैरे आलता का? तर म्हणले हो, म्हणले आत्ताच जस्ट एक 5-10 मिनटापूर्वी फोन येऊन गेला. म्हणले शूट कॅन्सल झालं आहे, थोडासा प्रॉब्लेम झाला आहे म्हणून शूट कॅन्सल केलं आहे. मग मी म्हणलं अजून काय बोलले का? आणि ते पण सर काय बोलले की चेष्टाच करतात ते, म्हणजे साहजिक आहे असं अचानक, कारण की एवढं सगळं प्लॅनिंग केलं आहे, सगळं झालं होतं आणि अचानक शूट कॅन्सल केलं आहे हे ते, म्हणजे कोणालाही असं म्हणजे हे प्रँक चेष्टा असं वाटणारच. मग त्यांना पण तसंच वाटलं की सर चेष्टा करतात ते. तर मग ते सर बोलले पांडुरंग सरांना की सर काय चेष्टा करू नका, खरं सांगा. तर म्हणले नाही सर, थोडं वादावाद झालं आहे घरामध्ये, मी घर सोडून चाललो आहे. त्यांना पण तेवढं बोलले आणि फोन कट केला. बाकी जे आमचे ते विजय सर वगैरे आहेत त्यांना पण फोन केला की मी त्यांना पण विचारलं फोन करून की पांडुरंग सरांचा फोन आला होता का? तर ते बोलले हो, म्हणले शूट कॅन्सल झालं आहे बोलले, थोडंसं वादावाद झाली आहे त्याच्यामुळे आम्ही शूट कॅन्सल करतो आहे. त्यांना पण अशीच ही गोष्ट सांगितली. मग काही समजा नाही नक्की काय झालं. मी परत पूजाला फोन केला, पूजा पण काय फोन उचलत नव्हती. काय झालं काय नाही आता ते त्यांनाच माहिती काय झालं काय नाही म्हणून. सकाळी मी आता पूजाचा व्हिडिओ बघितला. आज आहे रविवार, शुक्रवारी आमचं शूट लागणार होतं, तर आज रविवार आहे, आज सुट्टी आहे, त्याच्यामुळे मी पण आज घरीच आहे. मग मी सकाळी पूजाचा व्हिडिओ बघितला उठल्यानंतर, बरंच काय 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 बोलत होती, रडत होती. कमेंट्स आले त्या व्हिडिओखाली की आता मी तर बोलणार नाही, तुम्ही बघू शकता. तर बघा मी तर इकडंच आहे, मी काय कुठं बाहेर गेलेले नाही आहे आणि सर खरंच गेलेले आहेत. हे काय कंटेंट वगैरे नाही आहे, काय नाही आहे. काय वादावाद झालेत त्यांच्यामध्ये, त्याच्यामुळे ते रागात गेलेले आहेत. तर कुठं गेलेत काय गेलेत कोणालाच माहिती नाही आहे. तर त्या व्हिडिओखाली सगळे कमेंट्स आहेत, फिरायला गेले असतील असं तसं अमुक आणि तमुक, असं काही नाही आहे. तुम्हाला काही गोष्टी माहिती नसतात तर उगाचच उचलली जीवाने लावली टाळायला असं होतंय तुमचं. त्याच्यामुळं विचार करून कमेंट करा. एकतर कंडिशन काय, तुम्ही बोलताय काय? तर असं काही वेड्यासारखे कमेंट्स करू नका. आणि अजून एक गोष्ट, मला काय माहिती नव्हतं ते सरांनी काय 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 ते PC वगैरे नेलाय, कॅमेरा आणि बॅग वगैरे काय काय ती बोलत होती. तर फिरायला जाताना माणूस एवढं काही सामान घेऊन जात नाही, कॅम्प्युटर वगैरे काय काय नेलं असेल, आता मला तर एवढं नाही माहिती. ते व्हिडिओमध्ये दाखवलं आहे, ते ऑफिसमधलं कॅम्प्युटर नाही आहे आणि काय बॅग वगैरे सामान काय नेलं वाटतं. तर एवढं तर नाही घेऊन जाणार. फिरायला गेलं तर माणूस 1-2 दिवस रिटर्न येतं, तर एवढं सामान घेऊन तर नाहीच जाऊ शकत. आणि त्यामध्ये पूजा अशी बोलली की तिने आता मग सगळ्यांना फोन केला असेल, तिने नाव घेतलं नेमकं माझंच की मी रियाला फोन केला होता, त्यांचा फोन आला का, असं ती बोलली आहे. तर त्याचा काय म्हणतात त्याला, चुकीचा अर्थ जातोय तिकडे. सर कुठे गेलेत माहिती नाही. आणि बघा ज्यावेळेस मग ही गोष्ट म्हणजे सिरियस होत गेली, आम्हाला असं वाटत होतं की नाही का, हा चला रागात गेले असतील सर, येतील संध्याकाळी माघारी परत. पण सर काय माघारी आले नाही. मग ते जरा टेन्शनचं वातावरण व्हायला लागलं. मग मी काय केलं, आता सगळ्यात सरांच्या जवळचे म्हणले की म्हणजे फ्रेंड्स बोलायला गेले तर क्लोजमध्ये आहेत ते आप्पा. तर मी आप्पांना फोन केला, म्हणलं पांडुरंग सर आलेत का म्हणलं तिकडं, म्हणजे असं सहज एक विचारायचं आहे म्हणून विचारलं मी. तर आप्पा म्हणले नाही, म्हणले इकडं नाही आला. म्हणलं काय झालं? मग मी सांगितलं असं असं काही गोष्टी. आता त्यांना मस्त कळलं असेल सगळीकडनं. मग सांगितलं असं असं झालंय. म्हणले नाही बाबा, म्हणले इथं काय आला नाही म्हणले ते. मग नंतर जे जे ओळखीचे आहेत, जे जे मला असं वाटत होतं की म्हणजे कुठं कुठं जाऊ शकतात आपल्या ऑफिसमध्ये इकडे तिकडे, तर तो 2-3 ठिकाणी कॉल केला तर काय नाही म्हणले. आणि आमच्या टीममधल्या मेंबरनी पण फोन केले जिथं जिथं असं त्यांना वाटत होतं की कुठं जाऊ शकतात म्हणून, पण नाही, कुठंच काहीच पत्ता लागलेला नाही आहे, कुठं गेलेत काय गेले, कुठं गेलेत काय वगैरे. बघा शनिवारी सकाळी म्हणजे कालच सकाळी सरांनी एक पोस्ट टाकली होती इन्स्टाला. तर कारण की फोन बंदच सरांचा, दिवसभर फोन बंद, सगळेजण फोन ट्राय करत होते, फोन बंद, काही कसलाच कॉन्टॅक्ट होत नव्हता, कुठं चाललेत काय हे सुद्धा माहिती नव्हतं. आणि मग शनिवारी सकाळी बघा 7-7:30च्या दरम्यान काहीतरी सरांनी एक पोस्ट टाकली इन्स्टाला. मग ते बघून सगळ्यांच्या जीवात जीव आला की बाबा म्हणजे कुठं का असं नका, आहेत व्यवस्थित, पोस्ट तर करत आहेत. यूट्यूबला पण पोस्ट टाकली.
तर असं नाही करायला पाहिजे होतं सरांनी पण. राग आला होता. तर सगळ्यांना राग हो येतो, वादावाद होतात. तर कसं घरातून गेलं की माघारी संध्याकाळी येतच माणूस, काही झालं तरी. पण सरांनी फोन बंद ठेवले. एक तरी फोन करायला पाहिजे होता ॲटलिस्ट संध्याकाळी त्यांच्या घरच्यांना, कुणाला तरी, आईंना, आप्पांना, कुणाला तरी फोन करून सांगायला पाहिजे होतं की मी ठीक आहे, असं असं आहे या या ठिकाणी, थोडं माझा राग शांत झाल्यावर मी येईन म्हणून, असं तरी बोलायला पाहिजे होतं. म्हणजे सगळ्यांच्या जीवाला जरा शांती वाटली असती. पण असं काहीच केलं नाही सरांनी. डायरेक्ट सरांनी पोस्टच टाकली, मग त्याच्यावरनं सगळ्यांनी ओळखलं की बाबा जिथं पण आहेत ते ठीक आहेत म्हणून. जास्त दिवस सर पण नाही बाहेर राहू शकणार, फॅमिली आहे, सगळ्या काही गोष्टी आहेत, लेकर बाळ वगैरे आहेत. तर राग आहे, येतील सर, एवढं काय घाबरायची गरज नाही आहे, कारण की पोस्ट वगैरे पडतात ते त्यांचे, त्याच्यामुळं घाबरायचं टेन्शन नाही आहे. असतील कुठेतरी मित्रांकडे वगैरेच असतील, तर त्याच्यामुळे आता काय बोलू पण नाही शकत. सो चला, मी काही व्हिडिओ बनवणार नव्हते, पण पूजाचा व्हिडिओ बघितला, त्याच्या खाली कमेंट येत होते, त्यामुळे मला व्हिडिओ बनवावं लागलं. चला, बाय बाय.